नमस्कार मंडळी, आज ना मंडळी पौष्टिक अशी चटणी बनवलेली आहे, कढीपत्त्याची चटणी आहे. जेवणाच्या ताटात कढीपत्ता आला की अल्लाद बाजूला काढून ठेवतो, प्रोटीन कसं भेटणार. तर अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, नक्की आवडेल. चवदार होते चटणी ही, खायला चटपटीत लागते. जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही, झटपट होणारी चटणी आहे. तर बघू शकताय मस्त अशी चटपटीत चटणी बनवण्यासाठी मी इथं कढीपत्ता घेतलेला आहे. स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे किंवा सुकवून सुद्धा घेऊ शकताय. मी इथं सुकवून घेतलेला आहे कॉटनच्या कपड्याने
पाणी पुसून सुद्धा घेऊ शकताय. तर आता इथं मी कढई गरम करायला ठेवली होती. अर्धी वाटी त्याच्यामध्ये मी शेंगदाणे घालत आहे. आपल्या बरोबर त्याच वाटीने मोजून घेतला होता कढीपत्ता. दोन ते अडीच वाटी आपला कढीपत्ता आहे, तर त्याच्या प्रमाणामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेलं आहे. अर्धवट शेंगदाणं भाजलं की त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. एक दोन चमच्याच्या जवळपास आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तेल घातल्याने मस्त असं खमंग शेंगदाणा भाजून घ्यायचा आहे. खरपूस असा शेंगदाणा भाजला की टेस्ट छान येते. थोडासा तडतड उडायला लागला की शेंगदाणा मग याच्यामध्ये डाळवं टाकायचं आहे. डाळवं नंतर का टाकलं मी, डाळवं अगोदरच भाजलेला असतो म्हणून मी नंतर टाकलेला आहे. बघू शकता इथं आता आपण हे पण भाजून घ्यायचं आहे. हलके डाग पडले की डाळव्याला मग आपण याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. एक नाश्त्याच्या चमच्याने एक चमचा जिरं टाकून घेतलेला आहे आणि आता लसणाच्या पाकळ्यासुद्धा याच्यामध्येच टाकून घेतलेल्या आहेत मी.
आता बघू शकताय मस्त असे एक दोन मिनिट आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. हलके डाग पडलेले दिसले की डाळव्याला पूर्णपणे आता याला काढून थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच कढईमध्ये सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम ठेवून कढीपत्ता टाकून घ्यायचे आहेत त्याच कढईमध्ये आणि याला असंच कुडकुडीत होईपर्यंत किंवा खुळखुळ असा आवाज येईपर्यंत याला असंच परतून घ्यायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सुरुवातीला आपल्याला तेल घालून घ्यायचं नाही. अर्धवट आपला कढीपत्ता भाजला की मग याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. बघू शकताय असंच परतत राहायचं आहे याला. गॅ लक्षात असू द्या गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, जास्त हाय पण नको आणि जास्त लो पण नको. तीन ते चार मिनटं लागेल याला भाजायला. तर अर्धवट आता आपला कढीपत्ता भाजून झालेला आहे म्हणू शकता या ठिकाणी. तर आता आपण एक दोन चमचे तेल घालून घेणार आहोत याच्यामध्ये. तर तेल आपल्याला नंतर न घालायचं आहे, अगोदर तेल घातलं की थोडासा वेळ लागतो कढीपत्ता भाजायला. तर आता मस्त असं कुडकुडीत होईपर्यंत किंवा खुळखुळ असा आवाज आला पाहिजे आपला कढीपत्त्याचा कढईमध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघू शकताय सतत असं परतत राहायचं आहे आपल्याला. बघू शकताय मस्त असं कुडकुड आवाज येत आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि याला पण पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे.
मस्त असा खमंग भाजून झालेला आहे आपला कढीपत्ता. आता आपण याला थंड करून घेतल्याच्या नंतर आता इथं मिक्सरचा जार घ्यायचा आहे, जो मीडियम जार असतो तो घ्यायचा आहे. आणि आता त्याच्यामध्ये हे सगळं डाळवं भाजून घेतलेलं शेंगदाणे आणि जिरे, लसूण वगैरे सगळं याच्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय आता परत याच्यामध्येच आपल्याला कढीपत्ता जो भाजून घेतलेला आहे किंवा थंड करून घेतलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकताय. आणि आता आपल्याला मसाला याच्यामध्येच टाकून घ्यायचा आहे. जास्त काही दुसरा मी मसाला वापरलेला नाही, फक्त लाल तिखट वापरलेला आहे. तर आवडीप्रमाणे तिखट कमी जास्ती करू शकताय. मी मोठ्या चम चमच्याने दोन चमचे इतके लाल तिखट घेतलेलं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे जास्तसुद्धा टाकू शकताय. तर आता इथं चवीपुरतं मीठ याच्यामध्येच टाकून घ्यायचं आहे वाटणाच्या अगोदर आपल्याला, म्हणजे एकजीव होतं ल तिखट आणि मीठ. तर बघू शकताय चवीपुरतं इथं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला आपल्याला हे. बघू शकताय मस्त असं बारीक वाटून झालेलं आहे. अप्रतिम चवीची चटणी, पौष्टिक, केस गळती कमी होण्यासाठी सुद्धा याची मदत होते. बघू शकताय झटपट होणारी आहे, द-, जास्त तामझाम सुद्धा करायची गरज नाही. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.